सर्वांना जय शिवराय. मी या आझाद मैदानामधून सगळ्यांना विनंती करतो का आमच्या कन्नड तालुक्यातील जे मराठा समाजाचे भावी पुढारी व आजी माजी आमदार यांचे माझ्याकडे फोटो आहे. हे आंतरवलीमध्ये तारक सरपंच यांच्या घरी आमदारकीचं तिकीट व पाठिंबा मिळवण्यासाठी तीन चार दिवस तळ ठोकून होते. माझा त्यांना इशारा आहे, कोण कोण खडीवर बसेल होतं, कोण कोण कुठं होतं, याचे माझ्याकडे सगळे फोटो होते, कोण कोण बाप बेटे होते. आजी माजी आमदार व भावी मराठ्यांच्या पुढाऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी, तुम्ही आझाद मैदानावर दिसा आणि इकडून फोटो काढून तालुक्याला पाठवा, नाहीतर मी तारक अ, सरपंच आंतरवलीचे जेव्हा जरांगे पाटील आमदारकीचं नियोजन करत होते तेव्हा तुम्ही खडीवर कोण लोळत होता, बाकड्यावर कोण बसेल होता, कोणी बाप बेटे पिता पुत्र होते आणि मराठ्याचे आजी माजी भावी कोणी कोणी आता पक्षात गेलेले नमुने यांना माझी विनंती आहे की तुम्ही आझाद मैदानात या बेटा हो. तुम्ही कुठल्याही पक्षात राहिले तर आम्हाला देणं घेणं नाही, पण तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये सक्रिय होऊन आणि आता विविध पक्षामध्ये गेलेले आहे. जर तुम्ही इकडे आझाद मैदानावर येऊन दिसले नाही आणि गौर गरीब मराठ्यांच्या मागे जर ताकदीने उभे राहिले नाही, तुमचे सगळे फोटो मी कन्नड तालुक्याच्या सगळ्या ग्रुपवर व्हायरल करणार. कोण कोण कसं बसेल होतं, कुठं बसेल होतं, खडीवर लोळत होतं, बाकड्यावर बसेल होतं, कोण कोण तिकिटासाठी कसं मागं पुढे कळत होतं, मराठा समाजाचा पाठिंबा घेऊन आणि मराठा समाजानं पाठिंबा दिला असे तुम्ही सांगेल होतं कन्नड तालुक्यामध्ये. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आझाद मैदानामध्ये कन्नड तालुक्यातील गोरगरीब मराठा समाजाच्या मागं व कन्नड तालुक्यातील समाजाच्या मागं ता- ताकदीने उभे राहा. बेटा हो, तुम्हाला अं, निवडून आणताना पुऱ्या मराठ्यांनी ताकद लावेल आहे. आता तुम्ही पैशावाल्या मराठ्यांनी कन्नड तालुक्यातील गोरगरीब मराठ्याच्या मागं पुऱ्या ताकदीने उभं राहून आझाद मैदानात येऊन फोटो काढा. हा व्हिडिओ आहे, नाही आले तर नाव गाव तुमच्या संपत्ती आणि तुमचे सगळे खडीवरचे लोळेल फोटो व्हायरल करीन मी. तुम्ही माझे सगळे सोयरे, तुम्हाला सांगितलं बरं का म्या, नंतर म्हणू नका असं काऊन केलं. सर्वांना जय शिवराय.